तीन अस्वलाच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. जोरडा तालुक्यातील जगलबेट फॉरेस्ट विभागात येणाऱ्या मिराज कुंबेली नजीक असणाऱ्या नाणेगाडी येथील शेतकऱ्यावर मंगळवारी सायंकाळी तीन अस्वलांनी अचानक हल्ला केल्याने सदर शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. तर नाणेगाडी येथील मारुती मळेकर, वय वर्ष 50, हा शेतकरी आपल्या शेतातून सायंकाळी 6:30च्या दरम्यान घराकडे येत असता अचानक तीन अस्वलाने त्याच्यावर हल्ला केला. तर सदर हल्ल्यात तो जखमी झाल्याने त्याला खाजगी वाहनातून प्रथम रामनगर येथील सरकारी हॉस्पिटलात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेतून बेळगाव येथील केएलई हॉस्पिटलात दाखल करण्यात आले आहे. सदर घटना कळताच जगलबेट फॉरेस्ट विभागाचे RFO Vinay भट तसेच कर्मचाऱ्यांनी रामनगर हॉस्पिटलमध्ये येऊन मारुतीची पाहणी केली. तर याचबरोबर त्याच्या पुढील उपचाराची जबाबदारी यावेळी त्यांच्याकडून घेण्यात आली.
मावशी, कुठे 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 गेलाय?
नाणेगाळी.
नाळेकाळी.
हो, जगलपेठ एरिया पडतो.
यांचं नाव काय?
मारुती.
मारुती वेळे मेळेकर.
मेळेकर. मेळेकर. हा.
कुठे शेताकडे गेले कुठे?
शेताकडे गेलेले.
हा, मग तुम्ही पण होता?
हो ना.
हा.
मी जरा पुढे आलो, काम आहे म्हणून ना.
हा.
आणि हे पाठीमागे नाही आले, म्हणजे तरवा घातलेला आहे ना.
किती अस्वल होते?
तीन होते.
तीन अस्वल, तिन्ही अटॅक केले?
हा.
मग आणि कोण नव्हतं त्यांच्या?
आणि कोण नव्हतं.
हा.
एकटेच यायचे ते.
हा, मग तुम्ही काय केलं, जाऊन गेले?
मी गेलो नाही, ते तेवढ्या भिरकीत आले.
हा.
आपणे आले.
त्यांनी एकटेच आले मग?
आणि मी घरात असताना पण सांगले मला असं असं झालं म्हणून.
हा, त्यांनी तसेच आले?
होय.
मग तुम्ही पुढे आला काय?
हा, मी पुढे आलो. पाठीमागनं आणि एक माणूस मिळाला आमच्याच वाड्यावरचा.
हा.
मग त्यानं घेऊन येले घरी.
हा, म्हणजे किती वाजताची घटना आहे?
आणि असं असं झालं बघा म्हणून सांगलं. आता 6 वाजताचे दरम्यान.
संध्याकाळी 6 वाजता.
हा.
तीन अस्वलांनी अटॅक केला.
हा.
तुमचं नाव कसं?
कोणाचं?
तुमचं?
माझं गाव?
हा. नाव नाव.
नाव माधवी.
तुम्ही कोण?
मिस्टर.
मिस्टर का?